नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेत आपण बघणार आहोत की आता इकडे ईश्वरी बेशुद्ध असते आणि अर्णवनी तिला घरी आणलेलं असतं. तेव्हा मात्र ईश्वरीचं बोलणं त्याला आठवत असतं की माणसाची किंमत ही पैशाने नसते होत. तर तेव्हा मात्र तोच शब्द तो पूर्वी म्हणायचा, परंतु आता तेव्हा त्याची जी गर्लफ्रेंड होती ती मात्र म्हणायची की पैसा जास्त महत्त्वाचा आहे आणि तुझ्याकडे पैसा नाही तर तुझं माझं आयुष्य काही पुढे चांगलं राहणार नाही. त्यामुळे मला माझा असा बॉयफ्रेंड नको आहे ज्याच्याकडे पैसाच नाही, तू फेल आहे. तर तेव्हा मात्र तो म्हणतो की अशा वेळेस उलट तू मला साथ द्यायला पाहिजे ना. तर ती म्हणते हे बघ, बाकी मला माहीत नाही. तर त्यावर तो म्हणतो माझ्या भावनांची काही किंमत नाही का? तर ती म्हणते नाही, ती माझ्यापुढे झिरो आहे, कारण जर तू पैसा कमवत असता तरच मी तुझ्या पुढे आणि तुझ्यासोबत राहू शकले असते, कारण मी एक मॉडेल आहे आणि मला चांगलं लाईफ पाहिजे आहे आणि ते तू देऊ शकत नाही हे मला माहिती आहे. असं म्हणून ती आता त्याला तिथून सोडून जाऊ लागते. इकडे मात्र अर्णवचं तिच्यावर फार प्रेम असतं, परंतु तिला मात्र फक्त पैशांवर प्रेम असतं आणि अर्णव तिच्यासाठी पैसा कमवू शकत नाही. त्यामुळे तिने स्पष्ट सांगितलेलं असतं की आपलं पुढे काहीच होऊ शकत नाही, त्यामुळे आता तू हे सगळं विसरायचं आणि असं म्हणून तिने त्याच्याबरोबर नातं तोडलेलं असतं. हे मात्र आता अर्णवला आठवत असतं आणि त्या गोष्टीचा त्याला फार त्रास होत असतो. त्यानंतर मात्र इकडे ईश्वरीला शुद्ध येते आणि ती म्हणू लागते की मी तुमच्या घरी आहे. आणि त्यानंतर तिथे मात्र अर्णवसुद्धा येतो आणि अर्णवला बघताच आता ती खूपच टेन्शनमध्ये येते. तेव्हा मात्र आजी सांगू लागते की हा माझा नातू आहे चिंटू. आणि हे ऐकून मात्र तिला खूपच मोठा धक्का बसतो. पुढे अर्णव म्हणतो हिचं झालं असेल तर हिला हिच्या घरी पाठवून द्या, असं म्हणून आता अर्णव रागानेच तिथून निघून जातो. त्यानंतर ईश्वरीला फारच विचित्र वाटतं की हा कसा काय इथे आणि याचं घर कसं काय आहे, असा ती विचार करू लागते. दुसरीकडे आत्या घरी फार टेन्शन घेत असते की ही मुलगी अजून घरी आलेली नाही. त्यानंतर मात्र आता अंजली म्हणते अगं असं सगळं होऊ शकतं, एका घरात अशी माणसं राहतात. त्यानंतर मात्र आता ईश्वरीला आत्याचे टेन्शन येतं, त्यामुळे ती म्हणते मला आत्याशी बोलायचं आहे, तुमचा जरा फोन देता का? तर ती म्हणते हा तू बोल, पण मी आधी रात्री कळवलं होतं त्यांना. आणि त्यानंतर मात्र ती फोन लावताच आत्याशी बोलते, परंतु आत्या काही ऐकून न घेता उलट आत्या तिलाच खूप बडबड करते. तेव्हा आजी म्हणते मी बोलते तुझ्या आत्याशी. तेव्हा आजी मात्र तिच्या आत्याला समजावून सांगते की थोड्या वेळात पाठवते मी तिला, तुम्ही काळजी करू नका आणि घडलेला सगळा प्रकार ती तुम्हाला सांगेल. तेवढ्यात तिथे वल्लरी पण येते आणि वल्लरीला बघताच आता ईश्वरी तिला नोकर समजलेली असते हे मात्र तिला आठवतं. त्यामुळे आता वल्लरी म्हणते पटली का तुला माझी खरी ओळख? आणि ईश्वरीला हे आठवत असतं, तिने तिला नोकर समजून सांगितलेलं असतं की मालकांचा नेहमी मान करायचा असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सगळ्यांना नाश्ता फार आवडलेला असतो, त्यामुळे अर्णव पण नाश्त्यासाठी आलेला असतो आणि पोहे बघून मात्र त्याला फारच आवडत असतात पोहे आणि तो म्हणतो आज मी पण पोहे खाणार आणि त्याचं डाएट बाजूला ठेवून तो सुद्धा पोहे खातो आणि पोहे खाताच मात्र त्याला पोहे खूपच आवडतात आणि तो त्या पोह्यांचं कौतुक करणार. इतक्यातच मात्र घरातल्या सगळ्यांना फारच आश्चर्य वाटतं की आज अर्णव मात्र पोहे खातो आहे आणि त्यांना आश्चर्याचा खूपच मोठा धक्का बसतो. इतक्यात तिथे ईश्वरी येते आणि ती म्हणते, आवडले ना पोहे? मग ज्यांनी केले आहे निदान त्याला thank you तरी म्हणायचं. आणि इतक्यात आता अर्णवला ठसका लागतो, त्यामुळे ईश्वरी त्याला पाणी देते आणि घरातले सगळेजण हा प्रकार बघून आता हसू लागतात. परंतु आता ईश्वरी पुढे म्हणते की एवढी काही घाई नाहीये, पाणी प्या आणि निवांत शुक्रिया म्हणा, त्यात काय एवढं. आणि असं म्हटल्यावर मात्र अर्णव तिच्याकडे बघूच लागतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.